नमस्कार, Mandesh Bhushan न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास व पंचायत राज्य कॅबिनेट मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या बोराटवाडी येथील मरीआई देवीच्या यात्रेचे. नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचे शासकीय वाहनातून यात्रेकडे आगमन होताना आपण पाहत आहे. भाऊंचा शासकीय वाहनांचा ताफा यात्रेकडे येत आहे. भाऊंचे यात्रेच्या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होत आहे. हलगी, ढोल आणि सनईच्या निनादामध्ये भाऊंचे भव्य प्रमाणात बोराटवाडी ग्रामस्थांनी स्वागत केलेले आहे. आपल्या या सुपुत्राचं स्वागत आपल्याला पाहावयास मिळत आहे. वाजत गाजत यात्रेच्या ठिकाणी हे स्वागत होत आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे भगवानराव दादा गोरे यात्रेस आलेले आहेत आणि देवीचे दर्शन घेण्यासाठी ते आज मंदिरात आलेले आहेत. त्यांच्यासोबत आहेत नामदार जयकुमार गोरे भाऊ. दादा दर्शन घेण्यासाठी देवीच्या रथाकडे आलेले आहेत. दादा दर्शन घेताना आपण पाहत आहे. खरं तर ही यात्रा दादांची एक कायमस्वरूपी आठवणीत राहणारी आहे. दादांनी हजेरी लावलेली आहे आणि देवीचे मनोभावे दर्शन घेतलेले आहे. दादांच्या समवेत नामदार जयकुमार गोरे भाऊ आणि बोराटवाडी ग्रामस्थ आहेत.
खऱ्या अर्थानं आपल्या आशीर्वादाचं बळ
आपण जे दृश्य बघत आहात ते नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या समवेत दादा आहेत. त्याचबरोबर भगवानराव गोरे दादा यांचे थोरले चिरंजीव अंकुश भाऊ गोरे हेही आहेत. त्याचबरोबर सौ सोनियाताई गोरे रथामधील देवीचे पूजन करताना दिसत आहेत.
मरीआई देवीच्या चरणी आम्ही मनस्वी
त्याचबरोबर सौ सोनियाताई अंकुश भाऊ गोरे याही या रथाच्या ठिकाणी आहेत.
असं आमचं ते स्वप्न आमचं सत्यात उतरलं. तो दिवस भाऊ आमच्यासाठी खऱ्या अर्थानं
आदित्यराज गोरे आहेत. त्याचबरोबर समस्त बोराटवाडी ग्रामस्थ
आणि डोळ्यातून आम्हाला नागपूरला जरी भाऊ येऊ शकलो नाही,
या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. थोड्याच वेळात रथाचं पूजन होणार आहे.
डोक्यावर ज्यांचा वडीलकीचा
या रथ मिरवणुकीचा शुभारंभ
हात टाकून, पाठीवरती हात
अंकुश भाऊ गोरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात येत आहे. भाऊ श्रीफळ वाढवत आहेत. भाऊनी हा रथ खरं तर खूप दिवसापूर्वी यात्रेत दिलेला आहे.
आणि पंचायत राजमंत्री तथा पालकमंत्री सोलापूर जिल्हा सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरे, सन्माननीय श्री अंकुशजी भाऊ गोरे, सन्माननीय सोनियाताई गोरे,
भाऊनी श्रीफळ आहे. सौ सोनियाताई जयकुमार गोरे वहिनी देवीचे दर्शन करतायत. आता भाऊ देवीला, रथामधील देवीला हार अर्पण करताना दिसत आहेत.
माझ्या ग्रामदैवताची आज यात्रा, आमच्या लक्ष्मी देवीची आज यात्रा आणि या यात्रेच्या निमित्तानं देवीच्या चरणी लीन होऊन देवीचा आशीर्वाद
या रथ मिरवणुकीचा शुभारंभ नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून होत आहे.
हस्ते
भाऊनी श्रीफळ वाढवलेलं आहे आणि आता आपल्याला जे दृश्य बघायला मिळत आहे ते भाविकांचे, अर्थात बोराटवाडी ग्रामस्थांच्या समेत भाऊ रथ ओढत आहेत. आपल्याला दृश्य दिसत आहे ते रथ मिरवणुकीसाठी निघालेला आहे आणि भाऊ त्यात सहभागी झालेले आहेत. अंकुश भाऊ गोरे पण आपल्याला या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. मूळ देवीचं जे ठिकाण आहे त्या मूळ देवीचे दर्शन जयकुमार गोरे भाऊ, आदित्य राज गोरे आणि सौ सोनियाताई गोरे हे घेताना दिसत आहेत. सौ सोनियाताई गोरे या देवीची पूजा करताना दिसत आहेत. 1995-96च्या दरम्यान आंधळी धरणामध्ये जे मूळ ठिकाण होते त्या देवीचे स्थलांतर या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि त्या देवीचे पूजा सौ सोनियाताई गोरे करताना दिसत आहेत. मूळ ठिकाण आहे या देवीचे आणि नामदार जयकुमार गोरे भाऊसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सौ सोनियाताई गोरे श्रीफळ वाढवताना आपल्याला दिसत आहेत. यात्रेच्या भाऊ मनोभावे या मूळ ठिकाणी असलेल्या देवीचे दर्शन घेतलेलं आहे. आदित्यराज यांनी घेतलेलं आहे आणि या मंदिरातच लगत दुसरं मंदिर आहे आणि या देवीला नैवेद्य अर्पण करतायत सौ सोनियाताई गोरे यांच्या समेत नामदार जयकुमार गोरे भाऊ आणि आदित्य गोरे पण आहेत.
भाऊनी या देवीचे मनोभावे दर्शन घेतलेले आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते दुसऱ्या ठिकाणी आहे. आदित्यराज गोरे देवी दर्शन घेत आहेत. या या रथ मिरवणुकीस प्रारंभ झालेला आहे, आपल्याला दिसत आहे. बोराटवाडीतील ग्रामस्थ पुणे मुंबईला जे आहेत ते ग्रामस्थ या देवीच्या यात्रेला प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आलेले आहेत. तसेच माहेरवासींसुद्धा आलेले आहेत. दिवसभर माहेरवासिनी आणि महिलांनी देवीची खणा नारायण ओटी भरलेली आहे आणि देवीचे दर्शन घेतलेले आहे. वाजत गाजत या मिरवणुकीचा, रथ मिरवणुकीचा शुभारंभ झालेला आहे. ग्रामस्थ या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे यावर्षी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व सातारा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य शेखरभाऊ गोरे यांनी महाप्रसादाचे व कीर्तनाचे आयोजन केलेले आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे रथ मिरवणुकीचा शुभारंभ झालेला आहे आणि समस्त बोराटवाडी ग्रामस्थ सहभागी झालेले आहेत. भाऊ ढोल वाजवताना दिसत आहेत. अनेक वर्षापासून भाऊंनी आपल्या रथासमोर आणि यात्रेत ढोल वाजवण्याची परंपरा कायम ठेवलेली आहे. यावर्षी भाऊ ग्रामीण विकास मंत्री असल्यामुळे महाराष्ट्रभर त्यांचे दौरे असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात, पण खास करून आज त्यांच्या आपल्या गावची यात्रा आहे आणि हा वेळ त्यांनी राखून ठेवलेला आहे. एक आपल्या गावच्या यात्रेत ते नियमित सहभागी होतात, पण यावर्षी त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. अतिशय मनसोक्तपणे या यात्रेत भाऊ सहभागी होत असतात. भाऊंच्या बंगल्याजवळ हा रथ आलेला आहे. मर्याई माता सोनियाताई गोरे या रथामध्ये देवीचे पूजन करताना दिसत आहेत. समस्त बोराटवाडी ग्रामस्थ महिला या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहे.